सुसङ्गतविचारसरणि तन्त्रज्ञाने होते प्रगति ते मानवा सुख सुखसमृद्धि निसर्ग अन्विज्ञान विज्ञानाचारञ्जकगोष्ठी का पुनगे सारी सृष्टि सगणे विज्ञानं जनहिताय विज्ञानं जनहिताय विज्ञानं जनहिताय विज्ञानं जनहिताय अनुश्री काय माझं वॉलेट का ग तुला ना सगळ्या गोष्टी निघण्याच्या वेळेसच आठवतात आज आता माझी पण खूप गडबड आहे एक काम कर मिळत नाहीये ना वॉलेट जाऊच नको ऑफिसला अग ऑफिसला जाऊ नको हो ख्याल बुरा नाहीये हा ना हा म्हणजे आज तू सुद्धा सुट्टी घेतलीस ना तुझ्या सखी मंडळाच्या कामासाठी आणि तू तीन वाजेपर्यंत घरीच आहेस चार वाजता तुला तिथे जायचंय ठीक आहे मी घरी थांबतो म्हणजे चार वाजता जेव्हा तू तिथे जाशील ना तेव्हा मी कुठेतरी चक्कर टाकू दे बेस्ट आयडिया आहे अरे आज ना रुजुताताई आणि सुयशाताई यांची मी मुलाखत घेणार आहे सखी मंडळात हो पण प्लॅन असा आहे की मी त्यांना म्हटलं सुरुवातीला तुम्ही घरीच या मस्त पैकी आपण जरा गप्पा मारूया म्हणजे रंगीत तालीमच म्हणणं आणि मग जाऊया इकडनं सखी मंडळात अरे, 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 अरे पण हे तू खरंच चांगलं केलं की म्हणजे सुयशाताई आणि रुजुता मॅडम हो दोघींची सखी मंडळामध्ये मुलाखती कल्पनाच उत्तम आहे छान आहे की नाही हो। अरे म्हणजे ना मला सुद्धा आणि माझ्या मैत्रिणींना सुद्धा अनेक प्रश्न होते वैज्ञानिकांच्या बाबतीतले म्हणजे या वैज्ञानिकांची जडणघडण कशी असते किंवा ते आता आपल्या कामांमध्ये इतके व्यग्र असतात तर सगळं काम ते कसं मॅनेज करतात बरोबर कुटुंबाला कसा वेळ देतात कुटुंबात ते कसे असतात तर म्हटलं या सगळ्यांची उत्तरं जर त्यांच्या पत्नींकडूनच आपल्याला मिळाली तर अशी कल्पना मनात आली आणि मी या दोघींना ओळखत होते म्हणून म्हटलं सखी मंडळात त्यांचा कार्यक्रमच ठेवू या मुलाखतीचा नाही खूप चांगलं केलंस आणि आता तू म्हणतेस की त्या इथे आपल्याकडे घरीच येणार आहेत तर मग मी घरी थांबतोच टाकतोच सुट्टी कारण अगं त्या निमित्ताने माझी त्यांच्याशी ओळख होईल मला सुद्धा चार दोन गोष्टी विचारता येतील मलाही कळतील चालेल ना थोडीशी काम बाकी आहेत आपण ती चटकन आवरूया कारण मग येतीलच yes, आणि तुम्ही गप्पा मारायला बसाल तेव्हा मी तुमच्यासाठी फर्स्ट क्लास पैकी चहा कॉफी घेऊन येईल करतो ओके बरं थँक्यू सो मच ऍडव्हान्स <laughs> मध्येच हा चल चल आपण कामाला नमस्कार सुयशाताई नमस्कार या आहेत सुयशा अनिल काकोडकर डॉक्टर अनिल काकोडकर या भारताच्या सुप्रसिद्ध अणुशास्त्रज्ञांच्या पत्नी डॉक्टर अनिल काकोडकर हे भारतीय अणुऊर्जा मंडळाचे माजी अध्यक्ष महाराष्ट्र शासनाच्या राजीव गांधी विज्ञान तंत्रज्ञान आयोगाचे विद्यमान अध्यक्ष आणि भारत सरकारच्या पद्मविभूषण या सन्मानाचे मानकरी त्यांच्या या जीवन प्रवासात त्यांना सुयेशाताईंची भक्कम साथ लाभली आहे नमस्कार ताई नमस्कार या आहेत रुजुता ज्येष्ठराज जोशी प्राध्यापक ज्येष्ठराज जोशी या रसायन अभियंत्यांच्या पत्नी जोशी सर हे परमाणुक वैज्ञानिक सल्लागार आणि इन्स्टिट्यूट ऑफ केमिकल टेक्नॉलॉजीचे विद्यमान कुलपती आहेत आणि भारत सरकारच्या पद्मभूषण या सन्मानाचे मानकरी प्राध्यापक जोशी हे मराठी विज्ञान परिषदेचे विद्यमान अध्यक्ष आहेत आणि त्यांच्या या यशस्वी जीवन प्रवासात यांची त्यांना मोलाची साथ लाभली आहे आज तुम्ही दोघी येणार म्हणून मी खास सुट्टी घेतली आहे अक्षय सुद्धा आज घरात असेल त्यांनी काय सुट्टी घेतली हो हो <laughs> खर तर त्याला ऑफिसला जायचं होतं पण तुम्ही दोघी येणार हे कळल्यानंतर त्याने सुद्धा ऑफिसला सुट्टी घेतली आहे तुमच्यासाठी छान <laughs> चहा कॉफी बनवण्यासाठी अक्षयच्या हातचा <laughs> गरमागरम चहा चहा वा तुझ्यासाठी तुझी आवडती कॉफी अरे वा थँक्यू वा सुंदर झालंय रुजुता ताई जोशी सर केमिकल इंजिनियर म्हटल्यानंतर स्वयंपाकघरात घरात काही ना काहीतरी प्रयोग सुरू असतील ना तर मग काही स्वयंपाकघरात घरात विशेष सल्ले टिप्स मिळतात का तुम्हाला त्यांच्याकडनं टिप्स म्हणजे त्यांची भाजी खूप छान खान बनवता येते अरे वा स्वयंपाकघरात लुडबुड नाही जास्ती करत पण <laughs> प्रयोग मात्र आम्ही करतो इको कुकरच्या वेळेला सगळे प्रयोग घरी होत होते आणि हे पण करत होतो त्याचा तक्ता इतकं मिनट इतकं पाणी इतकं हे घालायचं वगैरे सोलार ते पण असत सोलार वर म्हणजे दाणे भाजणे किती मिनटं भाजले वगैरे तक्ता तयार कराल मला सांगितलं होतं की दर रोज हे करायचं <laughs> रोज शिरा करायचा रोज दाणे भाजायचे आणि त्याचे तक्ते करा अरे असिस्टंट असतात तुम्ही त्यांचे असिस्टंट हो म्हणजे स्वयंपाकघराची प्रयोगशाळा स्वयंपाकघराची प्रयोगा पण मग ते तुम्हाला काही मदत करतात की नाही मदत म्हणजे लहर आली तर चहा करतात नाही तर लुडबुड अजिबात करत नाही बघा अक्षयने लगेच क्रेडिट घेत अजिबात करतात व्यवस्थित चहा वगैरे करतात आणि बाकी नाही पण त्यांना मिक्सरचा आवाज वगैरे बदललेला बाहेर ऐकू आला की सांगतात काय चाललंय त्यामुळे तेवढं मात्र त्यांचं लक्ष असत सरांच्या काही खाण्याच्या बाबतीतल्या म्हणजे अशा विशेष आवडी निवडी हो oh, त्यांना जिलेबी खूप आवडते wow. त्यांच्या लहानपणी वाढदिवसाला कायम जिलेबीच असायची अरे वा अगदी <laughs> ताटभर जिलेबी एक ते एकटे फस्त करायचे तेवढा होतो मात्र मग अजूनही खातात ताटभर नाही आजकाल ते रेस्ट्रिक्शन आहेत ना म्हणजे जिलेबी ही खाण्यातली आवड झाली पण त्यांचा स्वयंपाक घरात काही सहभाग वगैरे अजिबात नाही <laughs> <laughs> अजिबात फिरकत पण नाही त्यांचा दिनक्रम तेवढा व्यस्त असतो म्हणून ते म्हणजे घरात एवढा वेळ नसतातच की ते स्वयंपाकघरात येऊ शकतील असं पण आहे बरोबर बर। त्यामुळे त्यांना तितकं सहभाग दाखवणं शक्य नसेल आणि जोशी सर सुद्धा त्यांच्या कामात किती व्यग्र असतात ना खूपच अगदी खूप म्हणजे विचार करत असतात हे करत रात्री उठून तीन वाजता एखादा प्रश्न नाही सुटला की उठून बसलेले असतात की आपण हा प्रश्न सोडवायचा आहे बाहेर येऊन बसतात कॅल्क्युलेशन करत बसतात सहा वाजेपर्यंत जरी नाही सुटला तर मग सहाला येऊन परत झोपतात की चला आता नाही सुटत परत बघू जरा म्हणून म्हणूनच म्हणजे सकाळी आठ ते रात्री सतत कामात असतात मग त्यांना ते देशासाठी काहीतरी करायचं असतं गरिबी दूर करण्यासाठी म्हणा किंवा विज्ञानाच्या मदतीने आपण देश पुढे नेऊ शकतो असं त्यांच्या मनात असतं आणि त्या अनुषंगाने सगळे विचार करत असतात पण तुम्ही सुद्धा जॉब करत होतात ना नाही मी जॉब नाही करत मी सरांनाच मदत करते त्यांचे सगळे असतात ते झाले मास्टर किंवा पीएचडी डी कि जॉब करायला कुठे ना कुठे जातात आणि सुरुवातीच्या काळात तर ईमेल वगैरे आता झालं की पटकन इकडची फाईल तिकडे गेली थिसीसच्या थीसिस, थीसिस पाठवलं तेव्हा तशी काही हो सोय नव्हती मरी पुन्हा जेव्हा प्रूफ रिडिंगला यायचं तर तो मी करायचे आणि टायपिंग पण त्यांचा म्हणजे जो भाग दुरुस्त करायचा आहे तर सगळे टायपिंग वगैरे मी करायचे त्या काळी सगळ्या स्टुडंट्स ते बहुतेक पहिले सुरुवातीच्या स्टुडंटचे सगळे पेपर टाईप केलेले आहेत प्रूफ रिडिंग केलेलं आहे खूपच जबाबदारी फॅमिली मॅटर्स बरोबर आणि म्हणजे खरंच या कामांचा कुठे उल्लेख होत नाही किती महत्वाचं काम आहे सुद्धा आणि सरांच्या व्यग्रत्मुळे फॅमिली मॅटर्स मध्ये मग मीच बघत असे तुम्हाला तुम्ही ताई शाळेत नोकरी करत त्यामुळे तुमचं स्वतःच एक वेगळं वेळापत्रक असेल तुमचे छंद आहेत मुलींचं संगोपन आहे त्यांच्या शाळा आहेत तुमच्या घरी सासूबाई होत्या तर मग हे सगळं तुम्ही कसं काय मॅनेज करत होतात काय असायचा तुमचा दिनक्रम माझा दिनक्रम तसा अगदी सोपा होता कारण सासूबाई घरात असल्यामुळे मुलींकडे मला फारसं काही असं टेन्शन नसे की हाँ. त्या घरात आले आहेत का शाळेतनं त्यांचं जेवण झालं का त्या सगळं बघायच्या त्यामुळे मला तेवढं काही बघावं लागत नसे पण बाकीचं सगळं काम मी करत असे म्हणजे जरी नोकरी करत असली तरी घरातलं काम तर पूर्ण करत होते पण हे खरंच किती कठीण आहे ना कारण दोन्ही जबाबदाऱ्या उत्तम फेलत असताना तुमची सुद्धा किती तगमग होत असेल याची कल्पना आम्ही करू शकतो असं काही वाटत नसे आपण काही खूप करतोय सुयेश आता असं कधी झालंय का म्हणजे एखादा समारंभ ठरलाय किंवा घरगुती एखादं काही कार्य आहे तुम्हाला जायचंय पण सरांच्या कामामुळे तुम्हाला ऐन वेळेला तो सगळा प्लॅन कॅन्सलच करावा लागलाय असं कधी झालंय हो असं पुष्कळ झालेलं आहे <laughs> एकदा आम्ही सगळ्यांनी कायगाला जाण्याचं था ठरवलं संपूर्ण फॅमिली आमचे बाहेर दुसरे पण आणखी नातेवाईक आणि ट्रेनमधनं कायगाला जायचं ठरवलं आणि ट्रेनमध्ये म्हणजे पोचे यांना एक फोन आला आणि तो फोन जवळपास एक तासभर चालला बर आम्हाला कळे ना की ट्रेन मध्ये एक तासभर हे का बोलतायत मग नंतर त्यांनी आम्हाला सांगितलं की मला लगेच पोचल्यानंतर परत निघायचंय आम्हाला कळे ना की का म्हणजे असं एकदम तातडीच काय काम आहे की जे पोचल्यानंतर लगेच दुसरी ट्रेनने निघायचंय तर तेव्हा सुनामी आली होती कल्पाकमला मद्रासला आणि त्या मद्रासच्या कल्पाकम मध्ये होतं आणि तिकडचे रिएक्टर्स वरती परिणाम झाला होता त्यामुळे नाही मला तिकडे जावं लागेल आणि ते तिकडे पोचले आणि लगेच ट्रेन मधन उतरलेल्या तिथे आणि दुसऱ्या ट्रेननी ते परत कल्पाकम गेले आणि त्यानंतर आणखीन एक हे जेव्हा पीएम ऑफिस ला किल्लीला कि सोनामी कल्पाकम रिटर परिणाम फोन आला यांना की तिकडे तुम्हाला जावं लागणार तर तोपर्यंत ते कल्पाकमला पोचले म्हणजे मी त्या पाण्यातच उभा तर त्यांना इतकं म्हणजे पीएम ऑफिसला म्हणजे आमचे जे पंतप्रधान होते त्यांना एकदम इतकं हायसं वाटलं ना की त्यांनी अगदी हे केलं की हा बरं झालं तुम्ही तिकडे केला आधीच केवढ जबाबदारीच काम आहे तर असं काही असं प्रसंग येतात आणि आमची सगळी ट्रिप त्यांच्या विना आम्ही केली पूर्ण <laughs> मग नंतर ते दोन चार दिवसांनी आले आमच्या बरोबर <laughs> <laughs> सुयशाताई म्हणजे आता तुम्ही सांगितलं त्यावरून आठवलं की आता जसं हे अणुऊर्जा प्रकल्पातलं ही एक आणीबाणीची परिस्थिती होती त्यांची बरीचशी अशी संशोधनं त्यांची कामं ही जागतिक पातळीवर चालतात <coughs> देशाच्या सुरक्षेच्या कारणास्तव महत्वाची असतात मग त्याबद्दल गोपनीयता पाळावी लागते कुठे वाच्यता करता येत नाही अशा वेळेस बरेचदा असे प्रसंग येत असतील की त्यांना घरात सुद्धा तुमच्याशी नीटसं सा सांगता येत नसेल स्पष्टपणे बोलता येत नसेल की मी काय काम करतोय कुठे जातोय असं काही झालंय का हो त्यांचं कुठलंही काम मला म्हणजे आधीपासून कळत नाही ते कुठे जाऊन आल्यानंतर किंवा काही कुठे पेपरात आलं तर किंवा कोणीतरी आणखी मित्रांपैकी वगैरे सांगितलं तर म्हणजे असं म्हणायचं तर एक उदाहरण द्यायचं तर पोखरण मधले आपल्या अणु चाचण्या त्याबद्दल तर किती गोपनीयता बाळगली गेली होती आपल्याला सगळ्यांना नंतर कळलं आ... त्यावेळेस तुमच्या घरात काय परिस्थिती म्हणजे अगोदर डिक्लेअर नव्हतं केलं हो। पण नंतर जेव्हा संध्याकाळी वगैरे जेव्हा डिक्लेअर केलं की हे असं असं आम्ही पोखरणच्या चौऱ्याहत्तर सालची गोष्ट आहे बरोबर तेव्हा यांचे एक मित्र आमच्या घरी आले आम्हाला काय म्हणजे आता ते मित्र घरी आले तर काही नाही नेहमीप्रमाणे आले तर मग ते म्हणे तुम्हाला माहिती आहे का काकोडकरांनी आज केवढं मोठं काम केलंय आम्हाला कळे ना काकोडकरांनी मोठं काम म्हणजे काय केलंय <laughs> मग त्या म्हणे आम्हाला ती सगळी हिस्ट्री सांगितली की त्यांनी पोखरणला जाऊन माणूस फोट केलेला आहे चौऱ्याहत्तर साल त्यांची रिॲक्शन काय होती तेव्हा अशी काही कल्पना की त्याचा परिणाम काय होईल किंवा कसं काय होईल हे काहीच माहीत नव्हतं फक्त काहीतरी मोठं काम केलंय एवढंच आम्हाला आणि ते सुद्धा कळलं त्यांच्या मित्राकडून मित्राकडून आले हे तर बाहेरच होते ना घरी नव्हतेच ना रुजुता ताई तुमची सुद्धा एक आठवण आहे ना तुम्ही सगळे ट्रिपला गेला होता त्या संदर्भातली म्हणजे तुम्ही ट्रिपला गेला होता त्यामधनं एक मोठं काम जन्माला आलं तर ते मला परत ऐकायला आवडेल <laughs> आम्ही अक्च्युली दरवर्षी दर दोन दर एक वर्ष ट्रिपला जातो ह्यावेळी आम्ही कुडाळला गेलो होतो कुडाळमध्ये माहिती असेल काजूचं प्रोज प्रोडक्शन खूप होतं आणि तिथे काजू प्रोड़, हो। काढल्यानंतर का त्याचा जो फळ राहतं ते खूप मोठं आहे आणि ते जवळजवळ सतरा दशलक्ष टन फुकट जातं त्याची फेणी होते गोव्याला पण ती अगदी कमी प्रमाणात होते तर त्याच्यापासून काय तर स्टुडंट्स विचारत होते म्हणजे मुलं की सर ह्याचं काय काय हे सगळं फुकट जात आहे तर ह्याचं काय करावं तर सरांनी सांगितलं की तुम्हीच त्याचा तपास करा किती फुकट जात आहेत त्याची व्हॅल्यू काय आहे त्याचं काय करता येईल हे बघा मग दोघा तिघांनी मिळून त्या काजूचं विश्लेषण केलं आणि त्याच्यामध्ये बिटा का विटॅमिन बी विटॅमिन सी चौथा असतो तो, तो चार म्हणून राहू शकतो त्याच्यातून जो गॅस आणि लिक्विड येईल तोही उपयोगी आहे असं म्हणजे जी वीस रुपयाची वस्तू आहे ती दोनशे रुपयाला विकली जाऊ शकते एवढा आपला फायदा होईल असं लक्षात आलं मुलांना आणि त्याच्यापैकी दोघांनी मिळून तिथे एक कारखाना काढायचा सुरुवात केली आहे जवळजवळ अर्धा झालाय आणि सरकारी परवानग्या सुद्धा मिळाल्या सहलीतून असं काहीतरी चांगला उपक्रम कृषी शेतकऱ्यांना किंवा तळागाळातल्या माणसांना मदत करण्यासाठी काम करत असतात म्हणजे आता गृहिणी ज्या खेडेगावात ज्या चुली पेटवतात त्याच्यासाठी सुद्धा त्याने विचार करून इको चूल काढली त्याच्यासाठी आम्ही दमणच्या इथे गेलो होतो ट्रिप्स प्रश्न आम्ही दरवेळी करतो आणि एक सोडवतो वा म्हणजे प्रत्येक वेळेस समाजाचं सगळ्यांचं चा कसं चांगलं होईल आणि त्यातून काय उत्तम आपण साध्य करू शकतो याचाच त्यांचा विचार असतो नाही का बरोबर <laughs> <बड़। laughs> आणि रुजुताताई तुम्ही आता मुलं असा उल्लेख केला तर सर आपल्या विद्यार्थ्यांना मुलं असं संबोधतात स्वतःची मुलं म्हणूनच समजतात <laughs> आणि त्याचा महत्वाचा किस्सा म्हणजे आमचं लग्न झालं झाल्या झाल्या त्याने की माझ्या माझ्याकडे बरीच मुलं आहेत हा ही उद्यापासून तुझी मुलं <laughs> आणि त्याची गंमत अशी होती की मी जेवढ्या वयाची होती तेवढ्याच वेळाची ती मुलं होती त्यांना मुलं कसं म्हणणार सर्व त्याच्यानंतर मग सर म्हणलंय बरं तू नको म्हणत पण ती माझी मुलंच आहेत अशा प्रकारे ते हे झालं पण दहा पंधरा वर्षांनी नंतर मग आमचाही मुलगा मोठा झाला निरुद्ध त्याच्यानंतर मग ठीक आहे आता मला मुलं म्हणायला हरकत नाहीये आता आमची तर शंभरच्या वर मुलं झाली आहेत बरोबर सुयशा मॅडम सर आपल्या घरात म्हणजे तुम्हाला आईला मुलींना कसा वेळ देतात म्हणजे ते सुद्धा आता नातवंडांमध्ये रमत असतील oh, तर... नातवंडांमध्ये ना रमतात आजकाल आजकाल ते म्हणजे आता फ्री झाले आहेत आम्ही जाऊन आलो बँगलोरला पंधरा दिवस त्यामुळे आम्ही नातवंडांमध्ये बिझी होतो तेव्हा त्यांनी कुठचंही बाहेरचं शेड्यूल फिक्स नव्हतं केलं नाही तर असा वेळ आम्ही देतो म्हणजे वर्षात नाही एकदा जवळपास डिसेंबरच्या शेवटी एकत्र आम्ही भेटतो सगळेजण आणि कुठेतरी असं छोटे सण वगैरे काढतो एवढ्या पुरता थे फ्री वाँ। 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 <laughs> ते फ्री असतात तुमच्या बरोबर वेळ असं घालवायला फॅमिली टाइम आवडतो आवडत <laughs> खरी पण ते आवडतं म्हणजे काय की आपल्याला किती वेळ आपण देऊ शकतो आणि किती हे त्याच्यात सुद्धा एखादा फोन वगैरे आला आणि काही लागलं तर पण साधारणपणे असतो आम्ही एकत्र पण आता हे सगळं तुमच्या अंगवळणी पडलं असेल झाली <laughs> जोशी सरांना जो फावला वेळ मिळतो तो त्यांच्यासाठी कसा असतो म्हणजे सगळ्या कुटुंबासाठी नाटक सिनेमा वगैरे बघतो त्यांना मराठी नाटक बघायला प्रचंड आवडतो जुनी गाणी ऐकायला आवडतो गाण्याच्या कार्यक्रमाला जायला आवडतो सिनेमे ही क्लासिकल चांगले असले म्हणजे गाजलेले तर तेही बघायला आवडतात पूर्वी आम्ही थिएटरला जाऊन खूपदा बघायचो आता तेवढा काय म्हणतात आता आणखीन व्याप वाढवल्यानंतर कमी झालं तर आम्ही आता शनिवार रविवार घरी आज एक अर्धा बघायचा उद्या तोच अर्धा बघायचा असा सिनेमा किंवा नाटक बघतो नातीनं द्यायला भरपूर वेळ असतो त्यांच्याकडे काय येणार असतील हे कळलं वीक पॉइंट म्हणजे हा <laughs> किंवा तेवढा वेळ ते ठेवतात मध्ये फोन आला तर जातात पण तरी सुद्धा पत्ते खेळणं त्यांच्या बरोबर खेळणं वगैरे खूप छान करतात आणि नाग जेव्हा लहान होती तेव्हा तर तिने थाळी बडवला चमचा घेऊन आजोबा नाच म्हटल्यावर आजोबा नाचत होते <laughs> <laughs> आता कोणी बघितलं नसेल तेव्हा आमच्या लक्षातही नाही आला की व्हिडिओ काढूयात त्यांचा खरोखर इतके मोठे वैज्ञानिक तेव्हा ते नंत्र आहे आणि प्रयोगही करायला आम्ही जेव्हा भेटतो तेव्हा ते त्यांना ते एक प्रयोग करून दाखवतात किंवा करून घेतात विज्ञानाचा एवढा त्यांचा फक्त विज्ञान हा विषयच असतो बोलण्यात नाही पोखरण ची मला आणखीन एक गोष्ट सांगायची अठ्याण्णव सालची कि आमच्या मुली अमेरिकेत होत्या होत्या अमेरिकेमध्ये आणि तेव्हा असं होत की आपल्या मुली अमेरिकेत आहेत हे कुठे जाहीर करायचं नव्हतं बर कारण अमेरिकेने बहिष्कार टाकला होता त्यामुळे म्हणजे पोखरण टेस्ट झाल्यानंतर त्यांनी हे केलं होतं त्यामुळे त्यांनी सांगितलं की तू सध्या जाऊ नकोस मला कळे ना की आपल्याला जायची वेळ आहे मे महिना आहे सुट्टी आहे एक दीड महिना आपण राहू शकतो तू आता नको जाऊ थोडे दिवस थांब थोडे दिवस थांब तर मी थोडे दिवस थांबले तर तरी सुद्धा ते म्हणा नाही अजून पण थांब मला कळ ना की अजून पण थांब म्हणजे किती दिवस थांबू माझी सुट्टी संपत आली तर त्यानंतर तो अठरा मे ला तो पोखरणचं ब्लास्ट झालं त्यानंतर आणि मग मात्र ते रे, बर। मं, मंग मंग जे काही झालं ते म्हणजे अमेरिकेने सगळं हे केलं म्हणजे सगळ्या देशांनी त्याचं रिॲक्शन दिली बरोबर अशा वेळेला मग मग मात्र मग मला कळे ना काय करायचं पण आम्ही जायचं ठरवलं मी म्हणजे मुलींना आहे तर जायला पाहिजे इतके दिवस आपल्याला आहेत तर म्हणून मी तीस मेला जायचं ठरवलं तुम्ही एकटीने नाही माझ्यावर आमच्या दुसऱ्या मुलीच्या पण सासूबाई होत आम्ही दोघी जणी होतो जायचं ठरवलं तर हे म्हणा म्हणाले हे बघ तू आता तिकडे जाशील आणि तुला जर एअरपोर्ट वर सांगितलं आतमध्ये इमिग्रेशन दिलं नाही तर तू तसंच परत याल पाहिजे असं म्हटलं ठीक आहे मी येईन परत नाही काय त्याच्यात आणि असं म्हणे की बघ म्हणे तुला काही त्रास नको व्हायला तिकडे असं म्हणजे गेल्यानंतर तुम्ही म्हटलं ठीक आहे मी बघते काय होईल का त्रास पण आम्ही एअरपोर्टला उतरलो अमेरिकेच्या त्या न्यूयॉर्कला आणि न्यूयॉर्कला उतरल्यानंतर एक अनाऊन्समेंट झाली वेलकम मिसेस काकोडकर ओ वा आणि मला कळ ना की आपलं नाव ऑनॉन्स कसं तेव्हा म्हणजे रिएक्शन जी असते म्हणजे देशाची ती कशी बदलू हो, हो, हो हे तेव्हा मला पहिल्यांदा कळलं की असं पण होऊ शकतं जागाची ओळख मिळाली असं म्हणायला हरकत नाही अजिबात लक्षात नाही आलं की आपलं नाव म्हणजे मला असं वाटलं की आपल्याला तुम्ही ना, <laughs> ना मनात <laughs> <laughs> अरे वा म्हणजे एका प्रकारे जगाने आपल्या काकोडकर सरांचा आणि आपल्या भारत देशाचा केलेला हा सन्मानच म्हणावा लागेल नाही <laughs> <laughs> बरं मी काय म्हणते आपल्या या सगळ्या गप्पा न संपणाऱ्यात आपण आधी एक काम करूया आपण जेवून घेऊया आणि मग आपल्याला मंडळाकडे निघायला हवं कारण आता वेळ होत आली आपली एक्झॅक्टली <laughs> exactly. मी फर्स्ट क्लास जेवणाचा भेद केलाय आपण जेवून घेऊया आणि मग तुमच्या <laughs> सचिव मंडळातल्या गप्पा अशाच रंगणार आहेत <laughs> चला, चला या मॅडम विचार सरणी तंत्रज्ञाने होते प्रगती ते मानवा सुख समृद्धी निसर्ग विज्ञानाचारञ्जकगोष्ठी का सारी सृष्टि सगण्याल विज्ञानविज्ञानातिलसगणे विज्ञानं जनहिताय विज्ञानं जनहिताय विज्ञानं जनहिताय विज्ञानं जनहिताय जनहिताय विज्ञानं जनहिताय विज्ञानं जनहिताय विज्ञानं